आकर्षण आहे. आता आपले जे प्रेक्षक आहे ते भुयार बघणार आहेत. थोडं इथं जंगल पण इथं थोडं झालेलं आहे. जंगल टाऊन मी तुम्हाला भुयार दाखवणार आहे. तर मित्रांनो आता बघा ही भुयार, हे तुम्हाला दिसतंय का ही भुयार? तर तुम्ही म्हणत असेल तुम्हाला भुयार का दाखवली नाही, कारण माझंही लक्ष नव्हतं. मग अशी पत्रा होता, इथून खाली एक भुयार आहे, ती भुयार ती बंद केलेली आहे. ही भुयार आहे आणि या भुयारातून आतमध्ये हा रस्ता होता आणि इकडं या बाजूला राजगुरुनगर आहे. ठीक आहे, इथून कसं असेल, जेव्हा तिकडून आक्रमण झालं असेल किंवा आजूबाजूचा वेढा पडला असेल तर ते लोक इथून बाहेर जात असतील. बाहेर म्हणजे या गडीच्या बाहेर निघायला कुठंतरी गुप्त असं वाट राहू शकते आणि इथून बाहेर निघून आतल्या काही वस्तू बाहेर आणि बाहेरच्या वस्तू आत, वस्तू नाही आता सर्वप्रथम आपण पकडू महत्त्वाची माहिती देत असतील किंवा हे असेल तर या वाड्याची ही एक खासियत होती. मित्रांनो सर्वप्रथम आपण थोडंसं हा वरची जी त्यांची बिल्डिंग आहे तिथेच आपण थोडंसं चढायचा प्रयत्न करू, काय आहे का शिल्लक ते बघणार आहोत, थोडं एंट्री करणार आहोत, बघणार आहोत. अरे बाप, जबरदस्त भुयार, क्या बात आहे, एक से बढ़कर एक. हे समोर दिसतंय हे गावडी गाव आणि हे बघा हे पूर्ण दगडाने बांधलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. मंडळी मी गतीश पाटील. तर मित्रांनो आज आपण आलो आहे dawadi गावात. मित्रांनो dawadi गाव तुम्हाला माहिती असेल पुण्यापासून राजगुरुनगर एक 30 किलोमीटरच्या अंतरावर आणि त्या राजगुरुनगरपासून साधारण 10-12 किलोमीटरच्या अंतरावर dawadi गाव आहे. मित्रांनो dawadi गाव ऐतिहासिक गाव आहे आणि तुम्हाला मी हा एक वाडा दाखवणार आहे. इथले जे सरदार होते माननीय श्री दमाजीराव gaikwad आणि पिलाजीराव gaikwad हे दोघं बंधू, तर यांनी पेशव्यांसोबत गुजरातला स्वारी केली होती आणि तिथं बरंचसं मोठं यांनी प्रस्थ वाढवलं होतं. नंतर ते बडोदा संस्थान वगैरे ते उद्यास आलं तर ते तिथंच राहिले, पण त्यांनी सुंदरसा वाडा या गावात बांधला होता. तर मित्रांनो या वाड्याचा विशेष काय माहिती आहे का, या वाड्यात एक भुयार आहे, ते भुयार मी तुम्हाला दाखवणार आहे. ते भुयार अशी म्हणतात इथून डायरेक्ट राजगुरुनगरला निघालेली. आता तुम्हाला दिसत असेल ती भुयार, तर ते थोडंसं एक टोक ठेवलं ते तुम्हाला मी दाखवणार आहे नंतर. तर असं म्हणतात की या वाड्यावर जर आक्रमण झालं तर वाचण्यासाठी इथून किंवा त्यांचा काहीतरी गुप्त तोरवडा असेल, इथून 12 किलोमीटर तिकडे ती भुयार निघायची. तर मित्रांनो, असं या वाड्याचं काहीच तर म्हणजे रहस्यमय वाडा आहे हा. हा वाडा मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागेल आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आपण बघू gaikwad वाडा dawadi गावातला. तर मित्रांनो, कंटिन्यू बघा. तर सर्वात प्रथम आपण त्या वाड्याबद्दल माहिती घेणार असेल की ही आजूबाजू तटबंदी का बरं आहे, कारण ही तटबंदी पाहिली का मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी सरदार असायचे ना, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना सेफ्टी राहायची. सेफ्टी म्हणजे ना गावाला पूर्ण तटबंदी राहायची, नाही तर जिथं सरदार लोक जे महत्त्वाची लोकं होती ना ते सेफ्टीसाठी हा आजूबाजू तटबंदी बांधायची. त्याचा विषय असा आहे मित्रांनो, गनिम शत्रू कधीही हमला करू शकत होता किंवा तो कधी तुमच्यावर हल्ला करू शकत होता, तुम्हाला तो वेळ देणारा नव्हता, म्हणून त्यांनी हे सेफ्टीसाठी हे असे तटबंदी उभारले होते. मित्रांनो, हे जे काम आहे हे तेव्हाच त्या लोकांनी केलेलं, आत्ता करणं आत्ताच्या लोकांना शक्य नाही आहे, ते पण मातीचं बांधकाम करणं. तर ही त्यांची विशेषता होती. तर आपण आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण वेळ तो ऑलरेडी मी भरपूर घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण भुयार बघणार आहोत. तर बघणार ना भुयार, ती भुयार म्हणतात इथून म्हणजे या dawadi गावाच्या वाड्यातून निघते आणि राजगुरुनगर निघते असं मला सांगितलं गेलं होतं. आणि मी याच्यावर 3 का 4 व्हिडिओ बनवले, ते पण लोकांनी खूप पसंत केले. तर आता ते भुयार तर तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, मी तुम्हाला भुयार दाखवणार आहे. तर चला आता भुयार बघू. थोडा विमानाचा आवाज येतोय, गिरगिर आवाज येतोय का तुम्हाला?
मी एकदा आलो होतो पण मला माहितच नाही भुयार आहे म्हणून.
नाही नाही सर, इथं हे भुयार आहे, भुयार मेन आकर्षण आहे. आता आपले जे प्रेक्षक आहे ते भुयार बघणार आहेत. थोडं इथं जंगल पण इथं थोडं झालेलं आहे, जंगल टाऊन मी तुम्हाला भुयार दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता बघा ही भुयार, हे तुम्हाला दिसते का ही भुयार? तर तुम्ही म्हणत असेल तुम्हाला भुयार का दाखवली नाही, कारण माझंही लक्ष नव्हतं. मग अशी पत्रा होता, इथून खाली एक भुयार आहे, ती भुयार ती बंद केलेली आहे. तर असं म्हटलं जातं की काही लोक इथं आतमध्ये शिरायचा प्रयत्न करत होते आणि काही लोक म्हणायची की इथं ही काही जागा आता बंद झालेली आहे किंवा त्यात कचरा वगैरे किंवा साप इंचू वगैरे असू शकतो, म्हणून काही लोकांना ते जाऊ देत नाही. आमच्यासारखे यूट्यूबवर असतात हौशी नवशी गवशी, तर ते घुसायचा प्रयत्न करतात, म्हणून या लोकांनी ते बंद केलेले आहे. तर मित्रांनो, ही भुयार आहे, हे तुम्ही पाहू शकता. ही बघा, ही भुयार आहे आणि या भुयारातून आतमध्ये हा रस्ता होता आणि इकडं या बाजूला राजगुरुनगर आहे. ठीक आहे, इथून कसं असेल, जेव्हा तिकडून आक्रमण झालं असेल किंवा आजूबाजूचा वेढा पडला असेल तर ते लोक इथून बाहेर जात असतील. बाहेर म्हणजे या गडीच्या बाहेर निघायला कुठंतरी गुप्त असं वाट राहू शकते आणि इथून बाहेर निघून आतल्या काही वस्तू बाहेर आणि बाहेरच्या वस्तू आत, वस्तू नाही आता सर्वप्रथम आपण पकडू महत्त्वाची माहिती देत असतील किंवा हे असेल तर या वाड्याची ही एक खासियत होती. मित्रांनो, हे असं बरेच कमी जागेवर आहे की असं भुयारी आहेत, असं भुयारी सहसा वाड्यामध्ये दिसत नाही, पण यांनी बंद केलेले आहेत. कारण काय असतं, आता त्यांनी बंद केलं आहे, तो अभ्यास करून बंद केलेले आहे, तर आपण त्याला काही छेडछाडी करू शकत नाही. पण हे बघा, या भुयारी इथून तुम्हाला खोल दिसतंय का, ही इथून आतमध्ये गेलेले आहेत. मी मगाशी त्या दिवस पाहिलं होतं ना 3 वर्षापूर्वी, तर मला इथून थोडंफार इथंपर्यंत दिसलं होतं, पण इथून पुढं मी अंधार असल्यामुळे मी बघू शकलो नव्हतो. तर मित्रांनो ही भुयार मधून ही भुयार राजगुरुनगरला निघते मित्रांनो. तर तुम्हाला या वाड्याची ही एक खासियत आहे, तुम्हाला दाखवणार तटबंदी आहे. आणि वरती मी चढायचा प्रयत्न करतो, तुम्ही बघू शकता थोडी पडझड झालेली आहे, पण काय विषय नाही, थोडा रिस्क तर घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि सर्वप्रथम एक महत्त्वाचं काम करा, ते म्हणजे चॅनलमध्ये कोणी नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे. चला तर मित्रांनो सर्वप्रथम आपण थोडंसं हा वरची जी त्यांची बिल्डिंग आहे तिथेच आपण थोडंसं चढायचा प्रयत्न करू, का आहे का शिल्लक ते बघणार आहोत. मित्रांनो कंटिन्यू राहा माझ्या व्हिडिओमध्ये.
जय शिवराय मंडळींचं स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक ऐतिहासिक वाडा पाहण्यासाठी.
तर इथून चढू आपण, हा रस्ता आहे वरती, थोडंसं रिस्क आहे, लेकिन रिस्क के बिना व्हिडिओ महत्त्वाचा नाही आहे.
ते ठिकाण म्हणजे
तर ते डोळे थोडे जास्त लाल दिसत आहेत माझे, कारण दिवसभर प्रवास पण केलेला आहे.
आपण आलेलो आहोत.
तर इथून मी वरती चढतो.
संपूर्ण माहिती या वाड्याची संपूर्ण
अरे बापरे, काय झालं आहे, बऱ्याच दिवसापासून गड किल्ल्यांचे व्हिडिओ वगैरे चढत नाही ना, अशी अवस्था झालेली.
आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला
अरे बापरे, मोबाईल पडला, फुटला.
जाऊया वाडा कसा आहे पाहण्यासाठी.
हे बघा ही गडी आहे, ही आजूबाजूची तटबंदी आहे. मित्रांनो विशेष माहिती काय माहिती का, ही जी तटबंदी आहे ना ही मातीने बांधली गेलेली, याला कोणतंही लोखंड वापरलं, माती आणि दगड. हे पाहू शकता मित्रांनो ही तटबंदी. थोडं एंट्री करणार आहोत, बघणार आहोत. अरे वा, जबरदस्त भुयार, क्या बात आहे, एक से बढ़कर एक. हे समोर दिसतंय हे गावडी गाव, आणि हे बघा हे पूर्ण दगडाने बांधलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आता वरती चढून गेलो, तुम्हाला दाखवलं मी थोडासा वरचा भाग, आता मी तुम्हाला खालचा भाग पण दाखवणार आहे. थोडासा वरचा भाग दाखवला, इथं पूर्ण बिल्डिंगच पडझड झालेली म्हणून मी जास्त तुम्हाला दाखवू शकत नाही. ही आजूबाजू तटबंदी आहे, ही पूर्ण मातीची आहे. आणि हे दगड बघा, दगड केवढा दगड आहे, अरे बापरे, हा दगड पाहिला का तुम्ही? हा दगड आहे का दगडचा बाप आहे, बघा कसा दगड आहे. आणि हा दगड एवढी ती गडी बांधलेली बघा, खालचा जो बेस आहे हा पूर्ण या दगडावर बांधला गेलेला आहे, आणि वरची जे त्याचा वरचा जो फ्लोअर आहे हा मातीने बांधला गेलेला आहे. तिथं काही तटबंदी दिसते, तिथं पण चढायला काही जागेवर रस्ता वगैरे आहे, म्हणजे रस्ता काही जागेवर आहे. इथे एक झाड आहे, बहुतेक काही ते साक्षीचंच असेल, जुनं झाड आहे, पण ते नंतर झालेलं आहे.
कसा वाटला तुम्हाला हा gaikwad वाडा, जुना पद्धतीचा वाडा? तर मित्रांनो, तुमचा आता जास्त वेळ घेत नाही, कारण मलाही थोडं उशीर झाला, अंधार पडायला लागलेलं आहे. तर आशा करतो तुम्हाला हा एवढा सुंदर वाडा आवडला असेल 100%, कारण मी दाखवलेला आहे आणि तुम्हाला बी आवडलेला आहे तो. तुम्ही बघितला म्हणजे तुम्हाला आवडलेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि कोणी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे. असंच तुमचा पाठिंबा असू द्या. जय हिंद.